ज्यांनी त्यासाठी उपोषण केलं आणि उपोषण करून ज्यांनी त्याच्यावर मतं मिळवले याचं उत्तर ते योग्य देतील असं माझं आहे मी तर करतच होतो मी लोकांना सत्य सांगत होतो पण तेव्हा काही लोकांनी आभास निर्माण केला की नगर पातळी माझ्या उपोषणामुळे सुटलं तर मग तुमच्या उपोषणामुळे तर पण सुटला पाहिजे होता मग मी जेव्हा लोकांना वास्तविकता सांगायचा प्रयत्न केला तेव्हा लोकांनी विश्वास ठेवला नाही तर आज माझा पराभव झालेला आहे जे आश्वासन देऊन निवडून आलेले आहेत की त्यांची नैतिक जबाबदारी की त्यांनी या प्रश्नाचं उत्तर देणं त्यांचं उत्तर उत्तर मी मी काल परवा सुद्धा एका कार्यक्रमात सांगितलं या जिल्ह्यामध्ये काही नेते मंडळींना व्यासपीठावर आल्यानंतर निलेश लंकेचं नाव घेतल्याशिवाय शिवाय त्यांचं भाषणच पूर्ण होत आहे त्यामुळं मी अशा गोष्टीला दुर्लक्ष करतो शेवट मला जनतेने कौल दिलेला आहे मला जनतेने आहे लोकांच्या काम करण्यात त्या ठिकाणी मी जास्त इन्व्हॉल्वमेंट ना करतो मी कधी कोणावर टीका टिप्पणी सुद्धा कधी करत नाही मुळ मी कोणाचं नाव सुद्धा घेत नाही महत्व दिलं गेलं पाहिजे गेले सहा वर्षे तुम्ही त्या विभागाचे प्रतिनिधी म्हणून काम कर थी मी खासदार झालेलं एक वर्ष झाले मी खासदार झाल्यानंतर मी आदरणीय गडकरी साहेबांना भेटतो तर ठेकेदार ब्लॅक ब्लॅकलिस्ट करायला होतो त्याला त्या त्या ठेकेदाराला ब्लॅक लिस्ट केलं नंतर दुसरा ठेकेदार आला तो ठेकेदाराचा टेक्निकल पॉईंट निघल्यानंतर त्याचं सुद्धा कॉन्ट्रॅक्ट डिझॉल्व्ह झालं प्रॉब्लेम आला नंतर परत तिसरं टेंडर करायला लावलं तिसरं टेंडर केल्यानंतर त्या कॉन्ट्रॅक्टरचं काम सुरू झाल्यानंतर काही ठिकाणी त्याला आता अडचणी निर्माण झाल्या पण आता ते काम बऱ्यापैकी काम चालू आहे हे काम माझ्याच काळात सुरुवात झाली आणि माझ्याच काळात हे काम पूर्ण होणार आहे नाही शेवट कोण काय म्हणतं याकडे मी दुर्लक्ष करतो शेवट मी कामाला महत्व देणारा माणूस आहे